मी हिराबाई नानासाहेब गांगुर्डे, मी तुमच्यासमोर एक आमच्या कुटुंबावरून गाणं म्हणत आहे, ते नक्की बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा. माझ्या सासूबाईने मला घालूनही दिली गोल साडी. माझ्या सासूबाईने मला घालूनही दिली गोल साडी. माझे पती सेक्रेटरी, मी तर घालते काष्टी साडी. माझे पती सेक्रेटरी, मी तर घालते काष्टी साडी. माझ्या घरी शेती बाडी, मला शेतीची गलई गोडी. माझ्या घरी शेती बाडी, मला शेतीची नालई गोडी. बाई माझे लेक सून शेती करते चढावडी. बाई माझे लेक सून शेती करते चढावडी. गहू बाजरीचे ग पोते बरी ते ना खळ्यावरी. गहू बाजरीचे ग पोते बरी ते ना खळ्यावरी. बाई पोते वायाला ना माझ्या घरी बैलगाडी. बाई पोते वायाला ना माझ्या घरी बैलगाडी. बाई थप्पी लावी ते ग दोघं तिघ गडुशीवरी. बाई थप्पी लावी ते ना दोघं तिघ गडुशीवरी.